सांगली जिल्ह्यात दिग्गज समजल्या जाणाऱ्या नेत्यांना जमिनीवर आणण्याचं काम मतदारांनी या निवडणुकीत केले. शिराळ्यात मानसिंगराव नाईक, तासगावमध्ये माजी खासदार संजय काका पाटील, जतमध्ये आमदार विक्रमसिंह सावंत यांचा मतदारांनी पराभव केलाय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील व काँग्रेसचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांचा विजय झाला असला तरी त्यासाठी त्यांना करावा लागलेला संघर्ष पाहता हा निकाल धोक्याची घंटा ठरणारा आहे. भाजपचे सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ यांना विजयी करत असताना सत्यजित देशमुख, गोपीचंद पडळकर यांच्या रूपाने दोन वर दोन मोफत आमदार सांगलीकरांनी भाजपला दिलेत. खानापूरमधून सुहास बाबर या स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांच्या वारसदारांवर मतदारांनी विश्वास ठेवलाय. काल सकाळी मतमोजणी सुरू झाल्यानंतर जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या इस्लामपूर आणि पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवारांनी आघाडी घेतल्याचं चित्र होतं. मात्र प्रत्येक फेरीत मागेपुढे होत अखेर आमदार जयंत पाटील व आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना आपले गड शाबूत राखता आले असले तरी गेल्या निवडणुकीतील मताधिक्य खूपच घटले. डॉक्टर कदम यांचे गेल्या निवडणुकीत दीड लाखांचे मताधिक्य यावेळी अठ्ठावीस हजारांपर्यंत घसरले, तर आमदार पाटील यांचे मताधिक्य तेरा हजार पाचशे पर्यंत खाली आले. निशिकांत पाटील यांनी जोरदार धडक या निवडणुकीत दिले, तर पलूस कडेगावमध्ये भाजपच्या संग्राम देशमुख यांनी घाटाखाली चांगले मतदान घेतल्याने डॉक्टर कदम यांचे मताधिक्य खाली आणण्यात यश मिळाले. जतमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्थानिक विरुद्ध बाहेरचा या प्रचारात विजय संपादन केलाय. आक्रमक प्रचाराबरोबरच तेच ते चेहरे जनतेने नाकारलेत. काँग्रेसचे आमदार आणि जिल्हाध्यक्ष विक्रम सावंत यांच्याबाबत जनतेत असलेली नाराजी, माजी आमदार विलासराव जगताप यांचा कमी झालेला प्रभाव आणि मूळचा भाजपचा मतदार यावर स्वार होत आमदार पडळकर यांनी हा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे खेचून आणलाय. तमनगोंडा रवी पाटील यांची भाजपमधील बंडखोरी मोडीत काढून आमदार पडळकरांनी विजय संपादन करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा विश्वास सार्थ ठरविलाय. खानापूरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षात बंडखोरी होऊनही शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर यांनी दणदणीत विजय संपादन केलाय. तासगाव कवठेमहांकाळमध्ये रोहित पाटील यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी एकही प्रचारसभा घेतली नसताना रोहित पाटील यांनी आपले वर्चस्व सिद्ध केले. लोकसभेत मताधिक्य कमी होऊनही पुन्हा विधानसभेच्या मैदानात उतरलेल्या माजी खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा एकदा मतदारांनी घरी बसण्याचा आदेश दिलाय.